नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. श्रावणात बाजारपेठेत सीताफळ खातोय भाव. लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यात शेतशिवारात मूग आले काढणीला. सोयाबीन नुकसानग्रस्तांचा सरकारकडूनही अपेक्षाभंग. पीक विमा योजनेतील कर्जदार शेतकऱ्यांचा टक्का वाढेना. करप्या रोगामुळे सिंधुदुर्गातील भात पीक संकटात. खानदेशातील काही प्रकल्पात कमी जलसाठा. गाव कारभाऱ्याचं मानधन वाढणार. सरपंच परिषदेच्या आंदोलनाला यश, सरपंचाची पगार वाढणार. बुलढाणा जिल्ह्यात ठिबक तुषारचे बहात्तर कोटी थकले. शेतकऱ्यांच्या तक्रारीचे एकाच कॉलवर होणार निवारण, खुद केंद्रीय कृषी मंत्री ठेवणार देखरेख. अकोट तालुका ओल्या दुष्काळाच्या छायेत. करमाडच्या उप बाजारात टोमॅटोला एकशे चाळीस ते पाचशे पन्नास रुपये प्रति कॅरेट दर. कोल्हापूर जिल्ह्यातील महापूर अतिवृष्टीचे पंचनामे पूर्ण. पन्हाळा तालुक्यात एकवीस हजार शेतकऱ्यांना फटका. वखरच्या केंद्रातून साडेतीन लाखांची तूर चोरीला. गोदाकाठचा पूर ओसरला. जळगाव जिल्ह्यातील विमा प्रस्ताव फेटाळल्याने केळी उत्पादकांत संताप. कर्जमाफीसह व्याजात सूट देण्यासाठी वित्त विभागाला प्रस्ताव. उदय सावंत. बागायतदारांना कर्जमाफीचा लाभ मिळावा यासाठी वित्त विभागाकडे प्रस्ताव. केळी दरात सुधारणा, दोन हजार पाचशे पन्नास रुपये कमाल दर. दूध उत्पादकांच्या अनुदानाचा मार्ग मोकळा, दोन दिवसात अनुदान मिळणार. अनुदानाची गोडी, नव्याने पाचशे नव्वद दूध संस्थांचे प्रस्ताव. मागील अनुदानाला मुकलेल्याही दूध संस्था आल्या पुढं. गुजरातमध्ये पुरामुळे उडाला हाहाकार, अठरा जिल्ह्यात पूरस्थिती. पंतप्रधानांनी मुख्यमंत्र्यांकडून घेतला आढावा. अनेक भागात लष्कर, नागरिकांचे प्रचंड हाल. एक सप्टेंबरपासून राज्यात धोधो पाऊस बरसणार. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.